मित्रांनो, big boss मराठीचा पाचवा सीझन आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचला आहे. बिग बॉसने घरात केलेल्या घोषणेमुळे आता हा खेळ 100 दिवसांचा नव्हे तर 70 दिवसांमध्येच संपणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. अशी घोषणा करताच सगळ्यांना धक्का बसला. बिग बॉस मराठीच्या महाअंतिम फेरीला आता फक्त काही दिवसच उरले आहेत. तत्पूर्वी घरातील नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली. मात्र यंदा बिग बॉसने कोणतेही नॉमिनेशन टास्क न घेता सगळ्या 8 सदस्यांना थेट Nominate केलं आहे. आता महाअंतिम सोहळा जवळ आल्याने सगळ्या सदस्यांना Nominate करण्याचा निर्णय बिग बॉसकडून घेण्यात आला. घरातील सगळे 8 सदस्य Nominate झाल्याने बिग बॉसने एक खास टास्क या सदस्यांना 2 ग्रुप करून दिला आहे. यात विरुद्ध गटातील कोणत्याही 2 सदस्यांना टार्गेट करायचं होतं. घरात ज्या 2 सदस्यांना आपली मतं ठामपणे मांडता येत नाहीत अशा सदस्यांना टार्गेट करून त्यांच्या चेहऱ्यावर फुली मारायची आहे, जेणेकरून वोटिंग करताना प्रेक्षक या सगळ्या निकषांचा विचार करतील असं बिग बॉसकडून सांगण्यात आलं. दरम्यान या दोन्ही टीममधल्या सदस्यांना आपल्या विरुद्ध टीममधील 2 सदस्यांना टार्गेट करून संबंधिताच्या चेहऱ्यावर फुली मारायची होती. या टास्कमध्ये ठामपणे मत मांडता न येणाऱ्या सदस्यांमध्ये सूरजचं नाव घेतल्याने त्याच्या चाहत्यांनी ankitaला ट्रोल केलं आहे. तर ankitaच्या स्पष्ट वक्तेपणाचं अनेकांनी कौतुक देखील केलं आहे. आता पुढे कोण बाजी मारणार यावर प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. धन्यवाद.